सायंकाळ होत आलेली आहे. शुभ्रा आणि श्यामा. ओ नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करते ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. आपली मीराताई. हे पहा, आपण थोडे लाडू केलेत. आता दीदीला दीदी चालली ना नेण्यासाठी थोडेसे लाडू केलेत. तेवढे बांधायचे की 10-15 लाडू होतील ताजे ताजे. हे पहा, हा पहा एक लाडू झालेला आहे अशा प्रकारे आणि इथे पण एक झालेला आहे. आपल्या ह्या दीदीने बांधले, मी पण आता बांधणार आहे. ह्याला नाही काय लावलं. रसरशीत अगदी खूप छान सॉफ्ट असे लाडू झालेले आहेत. शेवाचे लाडू आहेत मित्रांनो. पहा मित्रांनो, आपले एवढे लाडू झालेत वळून. हा छोटा सगळ्यात शेवटचा हा लाडू होता, हा इथे ठेवते. छोटू राम हा एकदम छान रसरशीत असे पहा आज आपण लाडू केलेले आहे. काही उलटे सुलटे पडलेत तर दिसत नाही, असं काजू उलटे सुलटे झालेत असू द्या. तर आज आपले एवढे लाडू झालेले आहेत. आणि आपल्याला हे काप राहिले, बदाम थोडेच लावले, बदाम थोडेच लावले, बदामाचे कमी आहेत. ती मला म्हणाली काजूचेच लाव, शिल्लक राहिले तर ठीक आहे. म्हटलं ठीक आहे. मित्रांनो, हे अर्धा किलोचे लाडू आहेत. अर्धा किलो बेसन, अर्धा किलो साखर, 1 किलोमध्ये एवढे लाडू आहेत. आणि आपण पावशेर घेतलं तर 4च येतात. अर्धा किलोमध्ये 8, 10-12 लाडू भेटतात एका किलोमध्ये. किती झालेले आहेत ग ताई हे?
1, 2, 3, 4, 30, 29.
30 लाडू झालेले आहेत समप्रमाणात, सर्व सेम सेम, एकच फक्त आपला छोटू बाल गणेशाला 30 लाडू झालेले आहेत. 1 किलोमध्ये 30 लाडू. अरे मी आहे, मी आहे. कोण आलंय का? अरे मी आहे, मला पण भुंकतोय. अरे काय तू घेतली का काय? <laughs> आ पहा मित्रांनो, चंद्र, चांदो मामा, चांदो मामा. झेंड्याच्या वरती हलकासा चंद्र आहे. पौर्णिमा आहे त्यामुळे पूर्ण चंद्र. आता पौर्णिमा जवळ आली. स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. आपला टायगर बघा.
टायगर खराब दिसायला लागला हो, जसं जसं मोठं होईल तसा. ए टायगर, आता ज्वारी खुरपायला लागली बघा लोक, पण आपली नाही खुरपायला. थोडीशी केली काल, फार पाणी पाणी होतं असं, म्हणजे जास्त वापसं नव्हतं. आज चांगलं वापसं आहे दुपारपासनं, पण आपण थोडं घरातलं कामं केली. आता आपली दिदी जाणार आहे म्हटल्यावर फराळ थोडंसं, एक पोह्याचा चिवडा आणि एक मक्काचा चिवडा, मी गोड चिवडा मक्याचा, दोन प्रकारचे चिवडा केले. जास्त काय करणार नाही आहे. आपण देतो प्रेमाने, पण ते खात नाही तिकडे लोक, मग नाही दिलेलंच बरं ना, आपणच खाऊ इकडं. चिवडे चिवडे खातात, चकली चिवडा. चकली करायलाही वेळ नाही आहे, काय माहिती उद्या हा वेळ भेटतो की नाही चकल्या करायला.
नाही, चकल्या नाही करायच्या.
आहे तेच घेऊन जायचे, घेऊन जाईल ती, चकली करायचीच नाही. इकडे काही पण खाऊशी वाटतं मित्रांनो, किती पण करंजी असो, म्हणजे कसं कसं पण होऊ द्या. आता आपण इतरांच्या इथं शेतात वगैरे जातो ना, तेव्हा असतं ना, कसंही होऊ द्या. कारण का माहिती आहे का, शेतामध्ये काम करत असतो आणि काम करता करता मेहनत असल्यामुळे भूक लागते दुपारी, आणि मग ते काही पण असू दे, मग ते जातं. आणि असं एरी तर काय चोचले असतात मग आपले, हां ह्याच्यामध्ये हां एवढं हे पाहिजे होतं, हां तेवढं ते पाहिजे होतं असं. पण इकडे असं काहीच वाटत नाही. आला दिवस सारखा, आला दिवस देवाचा आणि पोट भरून जेवायचा, असा दिवस आहे. काही खा इकडे शेतामध्ये चांगलंच लागतं. याच्या आधी मला काय आठवतच नाही की मी कधी करंजी खाल्ली म्हणून, असं मला आठवतच नाही आहे. करंजी मला आवडतच नाही, रव्याची नाही असो, तिळाची असो, खव्याची करंजी आम्ही खव्याच्या करायच्या, तर खव्याच्या करंज्या किती 2 ते 3 दिवस टिकतात, तोपर्यंत उडवून टाकायच्या सगळ्या. असं स्पेशल काय असेल तर खव्याच्या करंज्या त्या मला आवडतात आणि आमच्या सोनलला पण तीच आवडते, दुसरी करंजी ती खात नाही. मग तिळाच्या छान वाटतात. आता आम्ही तिळाच्या केल्या, म्हणजे असं दिवाळीला वगैरे तिळाच्या करतो, तिळाच्या बरेच दिवस राहू शकतात. आता काल मी वरमाई झाले, आपल्या इकडं लग्न कार्य होतं, आणि आज बघा ह्या वरमाई बघा, आता यांच्याकडे लग्न. मी काय काल साडी बिडी घातली नाही, हाय त्याच्यावरच आहे, पण ह्या छान तयार झाल्या. हा चला, आपल्याला तिकडे आमंत्रण आहे, त्यांच्याकडे लग्नाला जायचंय. लवकर स्वयंपाक करून ठेवला, काही केला काही करायचं. आता कुकर लावणार आहे, आता कुकर लावायचं थोड्या वेळाने आणि लग्नाला तिकडे जायचं, लग्न लावायचं, घरी यायचं आणि पोट भरून जेवायचं, लग्नाचं जेवण म्हणून असं. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथे सांगते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.